आज विरोधकांनी आंदोलन केलं तुमच्या विरोधात.
विरोधकांनी मात्र आज तुमच्या विरोधात आंदोलन केलं आणि तुम्ही द्वेष पसरवणारी वक्तव्य करता, त्यामुळे तुम्हाला तुमच्या पदावरून ताबडतोब हटवण्यात यावी अशी मागणी केली.
नाही, पण कुठल्या विरोधकांनी आंदोलन केलं? सभागृहामध्ये कोण बोलत नाही? कोणी आंदोलन म्हणजे सभागृहामध्ये एकाने पण काही बोललं नाही याबद्दल ज्याच्याबद्दल तुम्ही मला प्रश्न विचारताय. पायऱ्यांवर काय होतं त्याच्यावर बोलण्याचा काय अर्थ आहे? सभागृहामध्ये जाऊन अगर कोणी अशा पद्धतीची काय मागणी केली असती माझ्या नाव घेऊन ना, माझं नाव घेऊन, मी सभागृहामध्ये सकाळी 11:10 पासून उपस्थित आहे, एकाने पण माझं नाव घेतलेलं नाही. कोणीही माझ्या नावाचं नोटीस दिलं तर मी कशाला उत्तर देऊ?
विरोधक नितेश राणेंना घाबरतात असं म्हणावं?
न? तर तुम्ही विरोधकांना इथे बोलवा, त्यांना चहा नाश्ता द्या आणि त्यांना विचारा.
विरोधक.
पाहिजे तर मत्स्य खात्याचा मंत्री म्हणून मासे पण पाठवतो.
राजीनाम्याची देखील तुमच्या राजीनाम्याची देखील मागणी आता त्यांनी
भाजपला.
कोणी केली मॅडम?
केली आहे.
एक अधिकृत सभागृहामध्ये कोणी अशी